मी 2 वाट्या बासमती तांदूळ घेतला आहे. जर तुम्ही रेग्युलर तांदूळ घेतला तरीसुद्धा चालेल, पण बासमती तांदूळाने छान अशी आपली रेसिपी तयार होते. तांदूळ आपल्याला आता 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. यातलं पाणी मी काढून टाकलेलं आहे. आता आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी अर्धा इंच आलं, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. थोडासा इथे मी पुदिना घेतलेला आहे आणि काड्यांसकट कोथिंबीर घेतलेली आहे. 1 चमचा जिरे घालायचा आहे आणि मिक्सरमध्ये छान असं हे फिरवून घ्यायचं आहे. छान असं वाटण आपण तयार करून घेतलेलं आहे. गॅसवर मी कुकर ठेवला आहे. त्यामध्ये 2 चमचे तूप घालायचं. तूप छान गरम झालं की त्यामध्ये 2 तेजपत्ता, 2 हिरवी वेलची, 1 इंच दालचिनी, 2 लवंगा आणि 4 काळी मिरी घातली आहे. 1 चमचा शहाजिरे घालायचे आणि 1 चमचा बडीशेप घालायची. त्यामुळे रेसिपीला छान असा स्वाद येतो. अर्धा मिनिट परतून घ्यायचं. नंतर त्यामध्ये 2 उभे लांब पातळ चिरलेले कांदे घालायचे, ते सुद्धा छान परतून घ्यायचे. कांदा आपल्याला जाळायचा नाहीये, असा ब्राऊन रंगसुद्धा त्याला आणायचा नाहीये, थोडासा गुलाबी रंग होईपर्यंतच परतून घ्यायचा आहे. इथे मी काही काजूच्या पाकळ्या करून घेतल्या आहेत, त्यासुद्धा या कांद्यासोबतच परतून घेऊया. आता आपण जे तयार केलेलं वाटण आहे ते सुद्धा यामध्ये घालायचं आणि छान परतून घ्यायचं आहे. 1 मिनिट परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण वाटाणा घालणार आहोत. इथे मी ताजा वाटाणा वापरलेला आहे. वाटाणासुद्धा मिनिटभर परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये टोमॅटो घालूया. टोमॅटोसुद्धा छान परतून घ्यायचा आहे. यामध्ये आता आपण काही मसाले घालूया. 1 चमचा बिर्याणी मसाला, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर आणि 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि या मसाल्यासोबत हे छान परतून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिट हे छान परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण जो बासमती तांदूळ धुवून ठेवला होता तो घालूया आणि छान असं एकत्र करून घेऊया. सर्व जो मसाला आहे तो छान या तांदूळाला लागलेला आहे, त्यामुळे रेसिपीसुद्धा आपली अगदी छान तयार होते. आता यामध्ये पाणी घालूया. आपण 2 वाटी बासमती तांदूळ घेतले होते, त्यासाठी इथे मी 3 वाट्या पाणी घेतलेलं आहे. अर्धी वाटी पाणी घेतलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं आहे आणि ते यामध्ये घातलं आहे. छान असं सगळं पाणी आणि तांदूळ व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. इथे मला थोडंसं पाणी कमी वाटतं आहे, त्यामुळे अजून थोडंसं पाणी घालूया. चवीनुसार मीठ घालायचं, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. इथे आपण टोटल 4 वाट्या पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित सगळं एकत्र करून घेऊया आणि आता झाकण लावूया. झाकण लावून मध्यम आचेवर 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे आणि थोडा वेळ बारीक ठेवायचा आहे.
आता कुकर पूर्ण थंड करून घेऊया. इथे कुकर पूर्ण थंड झालेला आहे. आता झाकण उघडूया. इथे आपला मस्त हिरव्या वाटणातील matar pulav तयार झालेला आहे. अगदी झटपट होतो, खायलासुद्धा अगदी चविष्ट लागतो. तुम्ही पाहू शकता एक ना एक दाणा असा मोकळा झालेला आहे. अगदी हॉटेल स्टाईल हिरव्या वाटणातील आपला इथे matar pulav झटपट तयार झाला आहे. हा matar pulav तुम्ही नाश्त्यासाठी, डब्यासाठी किंवा संध्याकाळी काहीतरी झटपट बनवायचं असेल, खिचडी बनवण्यापेक्षा हे तुम्ही अगदी झटपट बनवू शकता. आजच्या हिरव्या वाटणातील मटार पुलावची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.